उपदान न मिळाल्याने निवृत्त महिला कर्मचाऱ्यांचे सव्वीस जानेवारीला आत्मदहनाचा इशारा दिला. धुळे महानगरपालिकेच्या बालवाडी विभागातून सन दोन हजार अठरा पासून निवृत्त झालेल्या महिला कर्मचाऱ्यांना आज तागायत उपदान म्हणजे ग्रॅज्युएटी मिळाले नसल्याने अखेर त्यांनी आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून क्युमाईन क्लब, जेल रोड, धुळे येथे हे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. निवृत्तीनंतर उपदानाची रक्कम न मिळाल्याने संबंधित महिला कर्मचाऱ्यांनी धुळे येथील कामगार न्यायालयात दावे दाखल केले होते. या सर्व प्रकरणांचा निकाल जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये कामगार न्यायालयाने महिलांच्या बाजूने दिला. तथापि धुळे महानगरपालिकेने ना या निर्णयाविरुद्ध अपील दाखल केले, न उपदानाची रक्कम अदा केली. कामगार न्यायालयाने महाराष्ट्र महसूल वसुली कायदा एकोणीसशे ऐंशी अंतर्गत दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी वसुली प्रमाणपत्र काढून जिल्हाधिकाऱ्यांना रक्कम वसूल करण्याचे आदेश दिले. त्यानुसार अप्पर तहसीलदार धुळे शहर यांनी महानगरपालिका आयुक्तांना वेळोवेळी नोटिसा बजावल्या. मात्र चौतीस महिलांची एकूण अठ्ठावन्न पूर्णांक चौसष्ट लाखांची रक्कम तसेच व्याजासह साठ पूर्णांक छत्तीस लाखांची रक्कम अद्याप जमा करण्यात आलेली नाही. महानगरपालिकेने यासंदर्भात मान उच्च न्यायालय, मुंबई खंडपीठ, औरंगाबाद येथे दाखल केलेल्या याचिका देखील अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फेटाळण्यात आल्या. न्यायालयाचा स्पष्ट आदेश असतानाही महानगरपालिकेने दुर्लक्ष कायम ठेवले आहे. अप्पर तहसीलदारांनी महानगरपालिकेचे बँक खाते जप्त करण्याचे आदेश देऊनही संबंधित बँकेकडून अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे हक्काचे पैसे मिळण्यासाठी सत्तर वर्षांहून अधिक वयाच्या निवृत्त महिला कर्मचाऱ्यांना उपोषण करावे लागत असल्याने प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. दरम्यान तातडीने उपदानाची रक्कम अदा न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा उपोषणकर्त्या महिलांनी दिला आहे. तसेच येत्या सव्वीस जानेवारी रोजी उपोषणकर्त्या महिलांनी आत्मदहन करण्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे. उपोषणात लीला चौधरी, शोभा पिसे, शोभना वानखेडे, यशोदा सपकाळे, नीला देवरे, मीरा देशमुख, शुभांगी गोरवाडकर, इंदुमती सोनवणे, कमल खळगे, दीपा शिंदे, कल्पना माळी, मालती पाटील, नफिसा बानो.
मी लीला संभाजी चौधरी, बालवाडी शिक्षिका. आम्ही दोन दिवसापासून इथे उपोषणाला बसलो आहे. जोपर्यंत आमची उपदानाची रक्कम मिळत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण चालू राहणार. उपोषण जोपर्यंत चालू राहणार. जर आम्हाला मिळालं नाही तीन दिवसात तर आम्ही सव्वीस जानेवारी रोजी कलेक्टर ऑफिसला आत्मदहन करणार आहोत.
दोघा कोर्टांचा निकाल लागून सुद्धा, त्यांना नोटिसा देऊन सुद्धा अजून त्याच्यावरती त्यांचा कोणताच विचार विनिमय होत नाहीये. तर आमची जी साठ लाखाची रक्कम आहे ती त्यांनी त्वरित कोर्टात जमा करावी, यासाठी आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहे.
त्यांनी कोर्टात जमा करावी.
आणि जर हे उपोषण आम त्यांना सक्सेस होत नसेल तर सव्वीस तारखेला आम्ही आत्मदहनाचा इशारा देतो.